राज्यात कोरोनाचा नवीन व्हेरियंट येण्याची भीती वर्तवण्यात येते, तर इतर जिल्ह्यामध्ये कोरोनाला थोपवण्यासाठी विविध उपाययोजना सुद्धा राबवल्या जात आहेत. मात्र बुलढाण्यामध्ये कोरोना रुग्णांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या शंभर बेडच्या रुग्णालय पूर्णतः विदारक परिस्थिती पाहायला मिळते. या ठिकाणी खुलेआम दारूच्या ओल्या पार्ट्या केल्या जात आहेत, सिगारेटची पाकिटं दिसत आहेत, पत्ते आणि हे सर्व धक्कादायक चित्र पुढारी न्यूजच्या कॅमेऱ्यामध्ये आता कैद झालेलं आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संदीप वानखेडे यांनी.
राज्यभरात कोरोनाचा नवीन व्हेरियंट असलेला जे एन वन याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण राज्यभरात विविध उपाययोजना राबवण्यासाठी देखील आरोग्य विभागाने जे आहे पावले उचलण्याला सुरुवात केलेली आहे. आपण आहे सध्या बुलढाण्याच्या या रुग्णालयात हे कोविड रुग्णालय या ठिकाणी घोषित करण्यात आलं आहे आणि राखीव ठेवण्यात आलेलं आहे. शंभर बेडचं हे अत्याधुनिक असं रुग्णालय कोविड रुग्णांसाठी राखीव केल्याचं जिल्हा प्रशासनाकडून, जिल्हा आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचाच आढावा घेण्यासाठी, परिस्थिती पाहण्यासाठी आपण सध्या याच कोविड रुग्णालयात आलेलो आहे. मात्र अतिशय विदारक अशी परिस्थिती जी आहे ही आपल्याला पाहायला मिळाली. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ह्या संपूर्ण दारूच्या बॉटल या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, इतर कोल्ड्रिंक्स आहेत आणि अजूनही या ठिकाणची जी आहे ही स्वच्छता आपण पाहू शकतो. या ठिकाणी जेवणाच्या ह्या काही प्लेट आहेत, दारूच्या दोन हे जे आहेत हे दारूचे दोन ग्लास देखील या ठिकाणी अर्धवट भरलेले आहेत आणि समोर जर पाहिलं तर पत्ते पडलेले आहेत, पत्ते आहेत. त्याचबरोबर हे सिगारेटचे काही पाकिट देखील या ठिकाणी दिसत आहेत आणि अशा पद्धतीचं एकीकडे जिल्हा शल्य चिकित्सक जे आहेत सुभाष चव्हाण यांच्याकडून सर्व औषध साठा, त्याचबरोबर ऑक्सिजन असेल आणि शंभर बेडचं रुग्णालय या ठिकाणी सज्ज केलेलं आहे आणि कोरोनाशी आम्ही झुंज द्यायला तयार आहोत, जिल्हा आरोग्य विभाग सज्ज आहे अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. मात्र या ठिकाणी येऊन जर पाहिलं तर अशा पद्धतीचा हा आरोग्य विभाग सज्ज आहे का आणि त्यामुळे जर कोरोना रुग्णांची संख्या वाढली किंवा कोरोना रुग्ण जर आढळले तर त्यांची व्यवस्था कशी, हा गलथान कारभार जो आहे हा आरोग्य विभागाचा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. आरोग्य विभागाने दिलेल्या सूचनेनुसार चोवीस तारखेपासून बुलढाणा जिल्ह्यात कोविड तपासणीला चाचणीला सुरुवात झालेली आहे आणि कालपासून म्हणजे सव्वीस डिसेंबरपासून तसा अहवाल देखील शासनाकडे पाठवणं सुरू झालेलं आहे. कालच्या तारखेमध्ये दोनशे बहात्तर जे आहेत हे रुग्णांची कोविड चाचणी करण्यात आलेली आहे. सुदैवाने यामध्ये एकही रुग्ण जो आहे हा पॉझिटिव्ह आढळलेला नाही. मात्र याच कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जर रुग्ण आढळला तर शंभर बेडचं हे रुग्णालय आहे, मात्र या रुग्णालयामध्ये अशा पद्धतीचा हा एक प्रकारे बार जो आहे हा सुरू असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. जबाबदार कोण आहे हा एक प्रश्न आहे. दुसरीकडे या आरोग्य विभागाची लक्तरे आता वेशीला टांगली गेलेली आहे, त्यामुळे याला जबाबदार असणाऱ्या आरोग्य विभागातील अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांच्यावर आता कारवाई होणे अत्यंत गरजेचे आहे. संदीप वानखडे, Pudhari news, Buldhana.